Tisara Dola.
एकीकडे सांगली महानगरपालिका मान्सूनपूर्व नालेसफाई झाल्याची वल्गना करते आहे, तर दुसरीकडे सांगलीचा मुख्य चौक असलेला कॉलेज कॉर्नर या ठिकाणी गटारी पूर्णपणे तुंबलेल्या आणि या ठिकाणी तुंबलेल्या गटारीत पूर्णपणे शेवाळ निर्माण झालेला आता आपण पाहू शकताय. आपण आता आहोत सांगली कॉलेज कॉर्नर ते दुर्गा माता मंदिर या लगतची गटार आहे. या ठिकाणी नालेसफाई जर झाली असेल तर या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात जलपर्णी आलेली आहे. या ठिकाणी अजूनही प्लॅस्टिकचा कचरा, प्लॅस्टिकच्या पिशव्या या ठिकाणी साठल्याचं आपण पाहू शकतोय. तरी महानगरपालिकेच्या संबंधित यंत्रणेने संबंधित ठेकेदार असतील किंवा या संदर्भात जातीने लक्ष देऊन नालेसफाई करणे काळाची गरज आहे. तिसरा डोळा न्यूजसाठी सतीश चव्हाण, सांगली.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ.